तर मला साडी नेसता म्हणून मी उभीच ये.
नाही तर सांगितलं ना तिला? सांगितलं तिला.
सांगितलं ना.
सांगितलं ना, पण ती म्हशी जाईन, तिला वाटलं संध्याकाळी असेल म्हशी, एवढं
आताच सांगितलं ना तिला.
फोन कर ना.
नाही, श्रावणीला सांगायला पाठवायला लागेल.
आता सांगा, पाठवू ना.
सांगितलं तर त्या बोलल्या, पाठवू कोणाला तरी मम्मी.
हा, त्या चाकूच आहे त्याचे नी ना.
नाही, ह्याचे ते दोघे ते.
नाही, त्याला विचारायचं होतं नाही का सांगितलं?
नाही, तो खेळत होता.
दक्ष नाचतो दक्ष.
दादा मग बोलवतो तुला.
उज्ज्वला गेली लगेच.
त्या तोपर्यंत.
मग ते टाकवला उडीद बाबू गरम आहे, थांब पाहिजे ना.
पिऊ ना चहा.
बाबूला दुसरा आहे. ती आई गेली बघ.
ती दिला का उजून गेला तो हे.
बाबूला दे, बाबूला.
आजरेल तर काय पेशी.
चहा गेली, चहा गेली.
चहा.
आला मामा. बाबू, चहा घे, चहा.
नाही पिणार मग तो.
तुम्हाला देश आहे मग.
आ? थांब, मी दादाला सांगत हो किती टाइम.
मी
आईला सवय नाही ना. आपल्या
चहा बनवतो.
बरोबर.
पहिलं ना भगवान पण यायचा तर त्याला फिका वाटायचा. आता सांगतो वहिनी चहा साखर कमी टाकत जा. हा. तो पण आता जास्त गोड नाही पित.
त्याला तर नाचच आलाय.
गोड नाही जास्त, मी नाही जास्त थोडा चहा पिला.
तर तिला आम्ही सांगितलं काय चल हळदी कुंकाला जाऊ नव्हतं गेली तयार.
दे लवकर.
ते चाळीस नाही घे.
नाही का ये?
नाही सांगत. नाही, काय माहिती काय नाही
जमत नाही.
नाही सांगत.
मग बाबू, मम्मी काय बोलली?
ए बाय रे.
बाबू, मम्मी काय बोलली?
ए, तू मम्मीला सांगितलं ना?
नाही येत. हा?
त्याला
तिला नाचच आलाय तर काय?
आणि दीदी रे?
दीदीनी नाही ना, तर दीदी बरोबर गेली असती बरोबर.
ते कोणी म्हणेल हा?
नाही, तशी येते पण
वरून परत गेला तर आलीच ती पण रे.
आ?
ठेवू तुम्ही.
दे बाई.
तुला नाही फुल.
आहे ना ते
बाबू, द्या हे फुल.
आमच्या गुलाबाला भरपूर होती, मी आज तोडून टाकली. बाबू, इकडे ये, इकडे ये.
दे फुल, फुल ढाल.
ती सृष्टी दीदी चालली मुंबईला.
उचल
मुंबईला.
चालली येतो तू?
जातो तू? मग?
मला तर काकू होत.
कुकी सोबत जातो तू?
असा कुरकुरा.
कुकी सोबत जातो मुंबईला, कुकी सोबत जातो.
मुंबईला चालली दीदी.
बाजूला सांगितलं मग संध्याकाळी म्हणून आणून ठेवायला हो काय कामावर आता काल जायला होतं.
मी.
हा सौरून त्याला फक्त लाव पण माधुरीला आता सौरव घेऊन दिला पोहोच लावा तो नेऊन ठेवून येईल.
माधुरीला आता गेलेला आहे.
थोडं थोडंच लावायचं.
हो ना.
थोडंसं.
ते आता मग नाकावर येतं.
अख्ख्या देव्याचं करून नाही, सगळीकडे हळदी कुंकू असलं असंच होतं.
हो, मग त्या नाकावर येतच त्या.
कपाळ.
ही आणि की
हे लालच, हे एवढा एवढा अख्खा लालच.
हो ना.
तिळ लावून लावून.
पंधरा दिवस झालं हळदी कुंकू रोज एक दोन एक दोन. हो.
मग ते आज तुझा आज मा- माझा.
हा, हा, वाढेल, हा, वाढेलच.
वाढेल आता आता तरी आलं येईल बघा.
ते ये ना.
सुनीलाची पोरी तिची एक दिवशी पोटात दुखत, दोन तीन दिवस पोटात दुखत पण ते तुला सांगा तर सांग बाई गेला तो पण फोन करून आता दुसरे केस. अरे पण मला सांगितलं नाही. हा, गेले. तिने पण जेव्हा भारी घेतला आहे.
ये नाही कधी.
पण नाही भेटली ना. काय आणायला फुलं? हा, इकडे नाही ना ते आता लोक इकडे जास्त कोणी हे नाही करत ना.
आमच्या आता फुलायला लागली, याच्या फार ना फुलत होती.
तर मागं बरीच आता ना.
मागच त्याचा भर आला होता.
हा, भर आला.
मागच भर आला होता, एवढी फुला होती सफेद कलर.
एक फोटो घ्या आमचा सगळ्यांचा.
दररोज त्या साईडने घ्यायला पाहिजे.
The next day.
तर आता आजी बसलेली आहे काम करून, ते डाळ बीळ साफ केली, आता बसलेली आहे. आणि आज खूप काम पण होतं आणि मी आता विक्रमगडला गेलेलो, परत आता विक्रमगडला जायचे आहे, तर बघूया. तोपर्यंत आजी इथे बसलेली असेल तर तर परत आता काहीतरी आहे मग सांगेन मी थोड्या नंतर. ठीक आहे, तर सगळं भरलेलं आहे आजी पण.
आमची पॅकिंग चालू आहे आता, जायची तयारी.
घरी जायचं.
घरी जायचं. हे उडी देते.
हे एवढी ते त्याची डाळ, त्याची डाळ.
माझ्या आजी आहे, मम्मी आहे आता बोल, पप्पाची मम्मी आहे ती.